नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवसेना कधीही दिल्लीच्या आदेशाने चालली नाही, संजय राऊतांचा एकनाथ शिंदेंना टोला. केवळ शिव नाव लावून संकल्प यात्रा काढणारे हे दिल्लीची गुलामी करत आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही दिल्लीची गुलामी केली नाही, असा टोला खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला. निवडणूक आयोगासह लोकशाहीचे आधारस्तंभ म्हणणाऱ्या स्वायत्त संस्था आज पोखरल्या गेल्या आहेत. त्यांनी सत्तेत बसणाऱ्या चुकीच्या लोकांवर कारवाई करण्याचे धाडस दाखवले पाहिजे, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी दिले. उत्तर महाराष्ट्र स्तरीय दौऱ्याअंतर्गत आज दिनांक 6 जानेवारी रोजी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीने खासदार संजय राऊत यांचा धुळे दौरा सुरू झाला. यात पत्रकारांसमवेत त्यांनी संवाद साधला. यावेळी शिवसेनेच्या नेत्या शुभांगी पाटील, संपर्क नेते अशोक धात्रक, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे तसेच सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, ग्रामीणचे जिल्हा प्रमुख हेमंत साळुंखे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसंकल्प यात्रेवर टीकास्त्र सोडले. केवळ यात्रेच्या नावापुढे शिव लावले म्हणून स्वाभिमान होत नाही, असा टोला त्यांनी लगावला आहे. तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील, शिरपूर.
असं म्हटलं होतं की बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी आम्ही सत्तेला जाणार आहे.
बाळासाहेबांचा विचार हा दिल्लीची गुलामी कधीच नव्हता. आत्ताच म्हटलं की त्यांचे उमेदवार दिल्लीतून ठरणार. त्यांना 10 वेळा दिल्लीत जाऊन त्यांचे जे भाजपचं हायकमांड आहे त्यांच्या हिरवळीवर बसावं लागतं आणि येताना ते लॉनचं जे गवत आहे ते इथे चिटकवून परत मुंबईला यावं लागतं. बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये किंवा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आमच्यावरती ही वेळ कधी आली नव्हती की राज्य चालवण्यासाठी आणि पक्ष चालवण्यासाठी दिल्लीचे आदेश घेऊन इथे यावं.
सर, देशामध्ये घटना अशी सांगते की धर्मनिरपेक्ष देशाची स्थापना झाली पाहिजे, परंतु चार राज्यांमध्ये किंवा आता जी निवडणुकीच्या संदर्भात चर्चा चालू आहे तर राम मंदिराच्या नावाने किंवा राम मंदिराला दर्शन घेऊन जाण्यासाठी लोक बीजेपी वाले किंवा अदर पक्षवाले आव्हान करतायत. या संदर्भात निवडणूक आयोगाने काही दखल घेतली आहे का?
निवडणूक आयोग दखल घेणार नाही, कारण निवडणूक आयोग सुद्धा गुलामाच्या भूमिकेत आहे. या देशातल्या सगळ्या स्वतंत्र स्वायत्त घटनात्मक संस्था राज्यपाल असतील, राष्ट्रपती जे असतील, निवडणूक आयोग असेल, काही प्रमाणात न्यायव्यवस्था असेल, संसद असेल, वृत्तपत्र असतील, लोकशाहीचे जे प्रमुख स्तंभ आपण म्हणतो ते सगळे स्तंभ या गुलामीच्या वाळवीनं पोखरलेले आहेत. त्याच्यामुळे एखादा आमच्याकडून अपराध झाला तर आमच्यावर कारवाई हो झालेले आहे, पण आजच्या सत्ताधाऱ्यांवरती कारवाई करण्याची हिंमत कुठल्या चुकीबद्दल कोणत्याही अशा प्रकारच्या संस्थेमध्ये नाही.
साहेब, येत्या 15 दिवसात राजकीय भूकंप होणार असं गिरीश महाजन यांनी सांगितलं आहे. मोठा राजकीय भूकंप येत्या 15 दिवसात होणार.
तो भूकंप होईल आणि जमिनीत तेच गाडले जातील.
सर, संसद बेरोजगारांनी
जितेंद्र आव्हाड यांच्यावरती मोठ्या प्रमाणात सध्या टीका केली जाते जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावरती, परंतु गेल्या 3 दिवसांपूर्वी युतीमध्ये सहभागी असलेले केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे धुळ्यात आलेले होते आणि त्यांनी देखील अयोध्येमध्ये राम मंदिरा अगोदर 2500 वर्षांपूर्वी बौद्धांचं मंदिर होतं असं वादग्रस्त एक दावा केलेला त्यांनी.
आम्ही असं मानतो त्या कोणत्याही वादात पडण्यापेक्षा आता
तू काढतो.
राम मंदिर जे होतंय त्या आनंदात सहभागी, अशा वक्तव्याला महत्व न देता, कोणी केलं असेल अशा वक्तव्यांना महत्व न देता राम मंदिराचा जो सोहळा एक साजरा केला जातो सर्वत्र, भले तो राजकीय असेल, भारतीय जनता पक्षाने त्याची सूत्र हातात घेतली असेल, तो राष्ट्रीय सांस्कृतिक सोहळा व्हायला पाहिजे.
नागिन नागिन नागिन.
पण त्या सोहळ्याचे सूत्र जणू काय भाजपचे लोकच तिथे दोन्ही करसेवेमध्ये हातोडे मारत होते आणि त्यांनी ते सगळं उभं केलंय, तसं नाहीये. शिवसेना तिथे होती, अनेक हिंदुत्ववादी संघटना तिथे होत्या आणि भारतीय जनता पक्षानं मोक्याच्या वेळी कसं तिथून पलायन केलं याचे पुरावे आहेत, याचे पुरावे आहेत. बाळासाहेब ठाकरे यांना लखनौला का जावं लागलं त्या विशेष न्यायालयासमोर साक्ष देण्यासाठी? ते आरोपी आहेत त्यात. अटलजी, लालकृष्ण अडवाणीजी, मुरली मनोहर जोशी, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, विनय कटियार हे सगळे आरोपी आहेत. मी स्वतः त्या न्यायालयापुढे 3 वेळा साक्ष दिली. आम्हाला माहिती आहे तिथे कोण होतं, कोण पळून गेलं, कोण बाहेर पडायला तयार नव्हतं आणि बाबरी कोसळल्यावर कशा काखावर केल्या त्या भाजपच्या लोकांनी आणि शिवसेनेवर सगळं ढकललं. हा इतिहास आहे. शिवसेनेचं योगदान हे अशा पद्धतीनं तुमच्या एक दिवस अख्खा महाराष्ट्र सुद्धा उचलून घेऊन जातील. आणि हे जे या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत स्वाभिमानी डोमकावळे, बरं का, ते नुसते फडफडत राहतील, गप्प राहतील. पण जोपर्यंत शिवसेना इथे आहे तोपर्यंत या गुजरात लॉबीला हे करता येणार नाही.
पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या दरम्यान कुठेतरी अजित पवार आपल्या युतीमध्ये असताना देखील त्यांनी एक तास आधीच, निकाल जाहीर होण्याच्या एक तास आधीच सत्यजित तांबे विजय होतील असं त्यांनी घोषित केलं होतं. म्हणजे कुठेतरी ते ज्या टायमाला शुभांगीताई उभ्या होतात त्या टायमाला त्यांना
तो विषय आता संपलेला आहे.
परंतु आगामी काळामध्ये असं कोणी करणार नाही याची काही कशा पद्धतीने आपण काळजी घेणार?
सर, अमेरिका, चीन, जपान.
सर, एक
प्रश्नाचं उत्तर होऊन जाऊ.
येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून सुनील भाऊ असतील, किरण ताते असतील, शरद सर असतील, असे लोक म्हणजे स्टार्टिंग पासून शिवसेनेमध्ये कामं करतात, परंतु इलेक्शनच्या वेळेस, ऐन इलेक्शनच्या वेळेस एखादी उमेदवार द्यायचं म्हटलं तर सामान्य कार्यकर्त्याचं त्याला हटवून एखादी कोणीतरी असतो जागीरदार, त्याला जर दिलं त्याच्यानंतर तो तुटून जातो. त्यावेळेस आपल्या येणाऱ्या काळामध्ये जे कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांचं काय होईल का?
असं कधी झालंय ते मला सांगू शकाल? असं कधी झालं?
झालंय.
शिवसेनेतर्फे दरवेळेस विधानसभेला आयात उमेदवार दिला जातो.
त्यांना पूर्ण साथ मिळेल का? कारण कार्यकर्ता मनापासून काम करतो आणि एखादी नवीन व्यक्ती
मला असं वाटतं 2019 साली इथे हिलाल माळी उमेदवार होते. हे काय बाहेरून आले का?
नाही.
हिलाल माळी बाहेरून आले का?
यांच्या अगोदर
दादा देवरेंच्या वेळेस
सुभाष देवरे आले बाहेर.
गोपाळ गेले होते.
गोपाळ गेले बाहेर. सुभाष भामरे होते.
हे प्रश्न
गोपाळ गेले शिवसैनिक होते.
भारतीय जनता पक्षामध्ये बाहेरून आलेल्या माणसाला थेट मुख्यमंत्री केलेले. भारतीय जनता पक्षानं बाहेरून आलेल्या अजित पवारला थेट डेप्युटी सीएम केलेला आहे. 105 आमदार असताना बाहेरच्या उपऱ्या लोकांचं अख्खं मंत्रिमंडळ बनवलेलं आहे. हे प्रश्न केव्हा तर तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि मोदींना विचारा.
तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहात का?
पक्ष काय ठरवेल त्याच्यावरती आहे. आमचा काय, आम्ही महाराष्ट्रात
ते राज्यसभेचे लोकसभे विचारले मी. खासदार आहे एवढं कळतं मला.
साहेब, ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे विजयी
खासदार आहे एवढं कळतं मला.
महाविकास आघाडी
राज्यसभा लोकसभेमध्ये फरक आहे.
त्या जागांसाठी शिवसेना आग्रही राहणार.
तुमच्यामध्ये मी बोललो का?
शिवसेनेने जाहीर केलंय जिंकलेल्या जागा ज्या आहेत मग त्या शिवसेनेच्या असतात, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असतात किंवा त्या काँग्रेसच्या, जिंकलेल्या जागांवर चर्चा सध्या करायची नाही, हा एक सूत्र आहे.
मध्ये
शिवसेनेनं महाराष्ट्रामध्ये 2019 साली 18 जागा जिंकल्या होत्या. मला असं वाटतं त्या 18 जागा कायम राहतील जिंकलेल्या. शिवसेना सातत्यानं महाराष्ट्रामध्ये 23 जागा लढत आहे. आमची भूमिका अशी आहे की त्या 23 जागांवर शिवसेनेची ताकद.
तिथे काँग्रेसची ताकद आहे तिथे काँग्रेस लढेल, तिथे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे तिथे राष्ट्रवादी काँग्रेस लढेल.
पूर्णच्या पूर्ण सेनेला त्यांची आहे महाराष्ट्र विकास आघाडीचे आणि परत त्यांच्यात एकनाथ शिंदे तयार झाला, त्यावर आपण काय म्हणाल? त्यावर म्हणजे?
फक्त आकडा वाढवायचा म्हणून निवडणुका ह्यावेळेला लढायच्या नाही. जो जिंकेल त्याची जागा, हे धोरण.
सर, ससून हॉस्पिटलच्या एका कार्यक्रमामध्ये आपल्या
लोकसभा निवडणुकीच्या
काय
सर,
साहेब.
चला,
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसकडे इथे कॅन्डिडेट नाही, उमेदवार नाही, त्यावेळेला शिवसेना ही जागा मागणार आहे.
शिवसेनेची तयारी आहे, पण ही जागा परंपरेनं काँग्रेस लढत आहे. काँग्रेसकडे उमेदवार नाही हे काही मान्य करत नाही. धुळ्यामध्ये काँग्रेसला चांगलं नेतृत्व आहे, संस्थांचं जाळ आहे, फक्त उमेदवारांना जिद्दीनं लढलं पाहिजे आणि शेवटच्या 8 दिवसामध्ये नांगी टाकू नये.
मोदींची भाषा करतात, परंतु राष्ट्रपती महोदयाला नवीन संसदच्या उद्घाटनाच्या प्रसंगी बोलवण्यात आलं नाही, काय सांगा?
मला काही सांगायचं नाही.
तुम्ही संसद, तुम्ही खासदार आहात,
त्याच्यावरती आमचं बोलून झालंय, मला काही सांगायचं नाही. भारतीय जनता पक्षाचे लोक इथे येतील तेव्हा त्यांना प्रश्न विचारा.
महिला तुम्ही मेंबर ऑफ पार्लमेंट.
सर, एक प्रश्न होता.
हा शेवटचा बोला.
असं जे आमदार जे सोडून गेले शिवसेनेचे, तर त्याच्यातून काही आमदार परत येऊ शकतात का? मध्यंतरी अशी चर्चा होती की जे बारवाडीचे आमदार आहेत चिमणराव पाटील, तर ते शिवसेनेत परत येऊ शकतात.
कशा करता घ्यायचं?
स्वगृही परत आले तर काय भूमिका असेल?
स्वगृह जे घर सोडून गेले स्वतः, असा पश्चाताप होत नाही.
पश्चाताप झाला.
आम्हाला पश्चाताप आहे की त्यांना आम्ही उमेदवार केले.
साहेब, स्थानिक लेवलला शिवसेना वेळोवेळी भाजपाच्या विरुद्ध आंदोलन करते, गेल्या 4 वर्षापासून लढते, मात्र विभागीय स्तरापर्यंत ज्या भ्रष्टाचाराचे प्रकरण निर्माण होतात त्यावर पुढे काहीच कारवाई होत नाही, ती थांबली जाते आणि वरिष्ठांकडून म्हणजे शिवसेनेच्या वरिष्ठांकडून कुठेही साथ मिळत नाही असा आरोप आहे आणि होत नाही, तुमच्याकडून कुठली साथ भेटेल त्यामुळे त्या चौकशा होत नाही.
म्हणजे इथले इथले शिवसैनिक आंदोलन करतात, मुद्दे उपस्थित करतात, पण ते पुढे ज्या पद्धतीने नेले गेले पाहिजे तसं होत नाही.
त्याबद्दल
पुढे म्हणजे
म्हणजे मंत्रालय स्तरावरती त्यांची चर्चा झाली पाहिजे किंवा अधिवेशनामध्ये ते मुद्दे आले पाहिजे आपल्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून.
त्यासाठी अधिवेशन चालवावं लागतं सगळ्यात आधी. आणि मला असं वाटतं की शिवसेनेनं सध्याच्या सरकारच्या भ्रष्टाचाराचे जेवढे वाभाडे काढलेले आहेत तेवढे कोणी काढले नाही. स्थानिक पातळीवरचे अनेक मुद्दे जे असतात ते स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून पुढे नेलेले आहेत.